अनंत टी देई रिफ्रेश हमी.
देवगड तालुक्यातील मोंड गावातील कॉलेज ते गावठणकडे जाणाऱ्या रस्त्यावरील घाटीचा सुमारे 200 मीटरचा रस्ता मुसळधार पावसामुळे वाहून गेला असून त्याची माती नागरिकांच्या घरामध्ये गेली आहे. पहिल्याच पावसात या रस्त्याची वाताहत झालेली पाहायला मिळाली. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.